नाही का जायचं खाली? कशाला जायचं एवढं? खाली नको लय.
तर नमस्कार. आपला बीड जिल्हा म्हणलं की दुष्काळ हे गणितच पहिल्यापासून ठरलेलं आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात दरवर्षी थोडाफार दुष्काळ असतोच. पाण्याची कमतरता कमी कधी बी भासत असते, पण ह्या वर्षी देवाच्या कृपेने एकदम पाऊस ठणठणीत चांगला झालेला आहे. बदा बदा पाऊस पडिंग आहे. आणि हे बघू शकता माझ्या पाठीमागं, हे आहे आमच्या बिंदुसरा डॅम, म्हणजे पाली या गावामध्ये डॅम आहे. हे डॅम फुल भरलेलं आहे. आमचं लहानपण हे पाणी बघता बघताच गेलेलं आहे आणि आज वर येण्याचा योग आला. इकडं कधी मी जास्त येत नाही, पण आज वर येण्याचा योग आला आणि मन एकदम प्रसन्न झालं इतकं इतकं पाणी बघून, खतरनाक पाणी. आणि इकडं माझं येण्याचं कारण हे की आपला बीड जिल्हा दुष्काळी भाग, आतापर्यंत लोकांनी फक्त बीडला दुष्काळी भागच म्हणलंय, पण इथून पुढं बीडला दुष्काळी भाग म्हणू नये कोणी, म्हणून आपल्याला कार्य करायचंय. झाडं लावायचे, पाणी साठा करायचा आहे, पाणी वाचवायचे, जेणेकरून लोकांनी बीड जिल्ह्याला कधी दुष्काळी म्हणून हिनविलं नाही पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या पोराला पुरी भेटल्या पाहिजे. बीड जिल्ह्यातल्या पोराला पुरी ह्याच्यामुळे भेटत नाहीत की ही तर दुष्काळी भाग आहे म्हणून. तर मी माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला आणि हे कळकळीची विनंती राहील की झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा आणि पाणी जिरवा. ह्याच्या नादामध्ये एकमेकाला अडवून एकमेकाची जिरू नका, बस एवढंच म्हणणं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की हे जे पाणीचं जे तळ आहे, तुम्ही बघू शकता, सगळं फुल भरलेलं आहे आणि इकडं एकदम पाणी ओसंडून वाहत आहे. थोडंसं इकडं जर लहान लेकरं, तुम्ही जर कोणासोबत आला तर लहान लेकरांची काळजी घ्या, स्वतःची बी काळजी घ्या, काही अपघात घडू नये. कारण पाण्यासोबत पाणी, आग आणि भाईजी हे म्हणजे गणित लय डेंजर आहे. आग हां जाळी ते पाणी डुबीत आणि भाईजी तडपितो, ते पिक्चरचा डायलॉग आहे. तर ते डायलॉग आपल्या इथं मारायचं नाही, पण सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की थोडंसं स्वतःची काळजी घ्या. पाण्यासोबत दोस्ती करा, मैत्री करा, पण दुश्मनी करू नका. आता मैत्री म्हणजे थोडंफार जा, पण दुश्मनी दुश्मनी करण्यासाठी मध्ये खोल घुसावं लागतं. तसले लपडे करू नका, जीवानिशी जाताल. पाणी लय डेंजर आहे इथं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा आणि मी असे तुम्हाला आता इथून पुढं उपदेशपरच व्हिडिओ काढणार आहे. तुम्हाला चिकन मटनचे माझे व्हिडिओ आवडणार असं मला वाटायला लागलं. तर चलो, thank you. Cameraman डायटर्स के साथ लखन चव्हाण, आज तक.